हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र, शुभ सकाळ सर्वांना. Vishranti official चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, स्वेटर आणला आहे मला. कसा आहे सांगा. स्वेटर कॉलरचा आहे. खूप दिवसातनं आणला आहे मी, नव्हते वापरत मी, पण आता गावाला जाणार आहे त्यामुळं घेऊन आणले. गावाला थंडी ना खूप, त्यामुळं मग आणला आहे. माऊलीला पण आणला आहे, मागच्या व्हिडिओ दाखवला माऊलीचा. हा मला आणला आहे, मुलांनी घेतला आहे. गावाला खूप थंडी ना, पाऊस पडल्यामुळं. ही यशचे कपडे, यशला पण कपडे आणलेत बघा, पॅन्ट शर्ट. ही पॅन्ट आहे यशची आणि हा शर्ट. माऊलीला पण आणलेत पॅन्ट शर्ट परत. हे बघा, ते दुसरे टी शर्ट आणि ते आणले होते, पॅन्ट ते वापरायला आणल्या होत्या घरी, थंडीमुळं मोठ्या आणल्या होत्या लांब. आणि हा एक ड्रेस आणला आहे दिवाळीला. दिवाळी दिवाळीच काढून चालली बघा, सगळे डबल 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 चालले आणायचं. जसं लक्षात येईल तसं खरेदी चालली, लक्षात येईल तशी खरेदी चालू आहे. आणि गावाला जायचं गावाला जायचं म्हणतर अजून डबल खरेदी चालली. हे स्वेटरचं याचं खर्च वाढलं परत बघा, नाही तर नसतं आणला, गावाला नसतं राहायचं तर. गावाला थंडी थंडी म्हणतात, खूप थंडी म्हणून आणलाय. नाही तर मी नाही स्वेटर कधी वापरत, कधी डिलिव्हरीत वापरलेला, त्याच्यावर आत्ता घेतला आहे बघा ही स्वेटर पहिल्यांदा. बरेच दिवस झालं मी वापरत नाही स्वेटर, खूप दिवसातनं आणला आहे स्वेटर. तर कसा आहे कमेंट करून सांगा स्वेटर मला, कसा आहे कमेंट करून सांगा. खूप दिवसातनं स्वेटर घेतला आहे मी. हे बघा, अंडरवेअर पण आणलेत डबल डबल, दोघाच्या दोन दोन. लागतंय ते आणायच लागतंय, काय करायचं गावाला जाताना. आणि गावाला जायचं म्हणलं की सगळं चांगलं लागतं. ही ओढणी आणली सुनबाईची, एका ड्रेसवर नव्हती ओढणी, तसला ड्रेस आहे. ही परत एक टॉप आणलाय पिवळा बघा, कलर छान आहे कलर. तर सर्वच कपडे कसे आहेत सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा आवडल्यास व्हिडिओ. आणि कोण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि माझा स्वेटर कसा आहे ते कमेंट करून सांगा, कारण मी खूप दिवसातनं घेतला आहे स्वेटर. चला तर मग बाय बाय.